हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आडगाव रंजेबुवा हे गाव नेहमी शांत आणि एकमेकांच्या सहकार्याने जगणारं होतं. इथे मोठे वाद किंवा संघर्ष सहसा होत नव्हते, पण कधीकधी साधं जीवनही अनपेक्षित घटनांनी उलटसुलट होतं. आणि असाच एक दिवस आडगावासाठी काळा दिवस ठरला होता. एका तलाट्याची डोळ्यात मिरची घालून हत्या करण्यात आली होती. त्या तलाट्याची हत्या का केली या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. संतोष पवार आडगावचे तलाठी हे आपल्या प्रामाणिकपणासाठी आणि कठोर परिश्रमांसाठी गावकऱ्यांमध्ये प्रसिद्ध होते. त्यांना आडगाव रंजेबुवा आणि बोरी सावंत हे दोन तलाठी सज्जे देण्यात आले आहेत. मागील तीन वर्षापासून ते या सज्जांचे काम पाहत होते. त्यांनी आपल्या निस्वार्थ सेवेमुळे गावातील लोकांचा विश्वास आणि सन्मान मिळवला होता. मात्र प्रत्येकाच्या आयुष्यात काही विरोधक असतातच. प्रताप कराळे हा बोरी सावंत गावचा एक तरुण शेतकरी होता. तो त्याच्या दहा एकर जमिनीच्या मालकीसाठी संघर्ष करत होता. प्रतापला वाटत होतं की तलाठी संतोष पवार त्याच्या जमिनीचा योग्य न्याय करत नाही आणि त्यामुळे त्याने संतोष पवारांवर वारंवार तक्रारी केल्या होत्या. शेतकऱ्यांच्या समस्यावर काम करणारा व्हॉट्सॲप ग्रुप गावात कार्यरत होता, जेथे प्रतापने आपल्यावर होणाऱ्या अन्यायाचा आवाज उठवला. तुम्ही माझी जमीन इतरांच्या नावावर करून देताल असे तुम्ही ठरवलं आहे का, असा सवाल प्रतापने केला. त्यावर संतोष पवारांनी शांतपणे उत्तर दिलं, मी योग्यच टाकलंय जे टाकलंय ते, तू काय पागल आहे का? हे उत्तर म्हणजे पागल हा शब्द प्रतापच्या मनात विषासारखा झिरपत गेला. बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वातावरणात काहीतरी विचित्र जाणवत होतं. आडगावातील लोक त्यांच्या नेहमीच्या कामामध्ये मग्न होते, परंतु तलाठी ऑफिसमध्ये दुपारी साडेबारा वाजता एक असामान्य शांतता सर्वांना जाणवत होती. तलाठी संतोष पवार कार्यालयात नेहमीप्रमाणे फायलीमध्ये गुंतले होते. आज त्यांच्या आयुष्याचा शेवटचा दिवस असेल हे त्यांना स्वप्नात देखील वाटले नव्हते. त्याचवेळी प्रताप कराळे आपल्या घरातून बाहेर पडला. त्याच्या चेहऱ्यावर असलेली कठोरता आणि डोळ्यातील क्रोध बघून कोणालाही कळलं असतं की आज काहीतरी भयंकर घडणार आहे. त्याने आपल्या खिशात मिरचीची पुडी ठेवली आणि डोकं शांत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा मनोभाव आता संतोष पवारांच्या दिशेने खिळलेला होता. प्रताप कराळे तलाठी कार्यालयात पोहोचला. तो शांतपणे संतोष पवारांच्या समोर येऊन उभा राहिला. त्याच्या चेहऱ्यावरची असहाय्यता एकाएकी रागाने भरून गेली होती. त्याच्या मनात एकच विचार होता, संतोष पवारांनी त्याच्यावर अन्याय केला आहे आणि त्यांना याची किंमत मोजावीच लागेल. संतोष पवारांनी प्रतापकडे बघून त्याला विचारलं, काय झालं प्रताप, काही नवीन समस्या आहे का? यावेळी प्रतापने तलाठी पवार यांच्याशी फेरफारावरून बाचाबाची करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्याने खिशाकडे पाहिलं.
संतोष पवारांच्या पुढच्या शब्दाची प्रतीक्षा करत त्याच्या मनात एक भयंकर योजनेचा आराखडा तयार झाला होता. अचानक प्रतापने खिशातून मिरचीची पुडी काढली आणि ती संतोष पवारांच्या डोळ्यात फेकली. संतोष पवारांच्या तोंडून एक हाक निघाली. ते आपले डोळे चोळण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांना जळजळ थांबवता येत नव्हती. संतोष पवारांनी त्याला शांत राहण्याचा सल्ला दिला, पण प्रताप आता शांत होणारा नव्हता. या संधीचा फायदा घेत प्रतापने चाकू काढून संतोष पवारांच्या छातीत आणि पोटात अनेक वार केले. संतोष पवार रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. त्यांचा शेवटचा श्वास घेतल्यासारखा झाला. संपूर्ण कार्यालय हल्ल्यामुळे हादरलं होतं. या घटनेचा साक्षीदार असलेल्या शिकाऊ तलाठी बालाजी डवरे यांनी तात्काळ हालचाली केली. त्यांनी धावत जाऊन प्रताप कराळेला थांबवलं आणि त्याच्या हातातून चाकू हिसकावून घेतला. बालाजींनी प्रतापला धरून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण प्रतापने त्याला जोराने धक्का मारून तलाठी कार्यालयातून पळ काढला. बालाजीने तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि तलाठी पवार यांना रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केलं होतं. पोलीस देखील रुग्णालयात पोहोचले, पण त्यावेळी संतोष पवारांनी प्राण सोडले होते. तलाठी संतोष पवारांच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि इतर महसूल अधिकारी कर्मचारी संतोष पवार यांच्या मृतदेहाच्या शेजारी जमले. संतोष पवारांच्या कुटुंबियांचा क्रोध आणि दुःख एका आवाजात एकत्र आला, आम्हाला न्याय हवा आहे, प्रताप कराळेला फाशी द्या. या घटनेने आडगाव आणि हिंगोली जिल्ह्यात संतापाची लाट उसळली. तलाठी संघटनेने या घटनेच्या निषेधार्थ मोठा निर्णय घेण्याची तयारी सुरू केली आहे. संतोष पवारांच्या हत्येने संपूर्ण महसूल विभाग हळहळला होता, परंतु न्यायाचा आग्रह ठेवल्याशिवाय हा संघर्ष संपणार नाही हे सर्वांना स्पष्ट झाले होते. प्रताप कराळेचा राग आणि संतोष पवारांचा बळी यामुळे आडगावात एक नवा इतिहास लिहिला गेला. पण हा इतिहास एक दारुण आणि असहाय्य सत्य म्हणून कायमचा स्मरणात राहील. संतोष पवार यांच्या नावाने गावात शांतता आणि न्यायप्रणालीच्या आस्थेची आठवण राहील, पण त्यांचा जीव जाण्याचा वाईट परिणाम सर्वांच्या मनात खोलवर रुजला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.